नंदुरबार जिल्ह्यात सिकलसेलची तपासणी होणार आहे. जिल्ह्यात सर्वच लोकांची सिकलसेलची तपासणी केली जाणार आहे. नंदुरबार जिल्हा हा राज्यातला पहिला जिल्हा असून या जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांची सिकलसेलची तपासणी होणार आहे. आतापर्यंत 3,80,000 लोकांची तपासणी झाली असून एकूण 11 लाख लोकांची तपासणी करणार आहेत. सिकलसेलची तपासणी पथक तयार करण्यात आले असून 4 काउन्सिलर देखील राहणार आहेत. सिकलसेलची तपासणी बाबतीत कुठलीही माहिती हवी असल्यास हेल्पलाईन नंबर देणार आहे. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, Shahada.
Nandurbar sickle cell endemic आहे आणि स्टेटमध्ये सर्वात जास्त आपले जे केसेस आहेत ते कदाचित नंदुरबारमध्ये आहेत. तर आपली पॉप्युलेशन जी आहे ते 17 ते 20 लक्षाच्या दरम्यान आहे. त्याचा जनरली एक पॉप्युलेशनमध्ये 1% जे सिकल सेल डिझीजचं प्रमाण असतो आणि 10% कॅरियरचं प्रमाण असतो. तर त्या अनुषंगाने आता 11 लक्ष आमचं टार्गेट आहे जवळपास ज्या लोकांचं टेस्टिंग झालं पाहिजे, यापैकी 3.5 लक्ष, 3,80,000 जवळपास टेस्टिंग ऑलरेडी झालंय. तर ती स्क्रीनिंगला एक वन टाइम पुश देण्यासाठी आणि हा इन्शुअर करण्यासाठी की त्याचं सॅच्युरेशन झालं पाहिजे, जिल्हा प्रशासनाने Centre for Cellular and Molecular Biology Hyderabad सोबत एक टायअप केलाय, ज्यामध्ये एक सोपं टेस्ट ज्याला आपण घरी घरी जाऊन करू शकतो असा सुरुवात केली आहे. आणि नंदुरबार आता पहिला जिल्हा आहे स्टेटमध्ये जिथे सिकल सेलची कम्युनिटी टेस्टिंग सुरू झाली आहे. यामध्ये आमचं टार्गेट आहे की 2 वर्षात नंदुरबारची पूर्ण पॉप्युलेशनचं टेस्टिंग व्हायला पाहिजे, लोकांच्या हातात ती रिपोर्ट्स झाली पाहिजे. आणि सोबत हायड्रॉक्सी युरिया जे सिकल सेलचा ड्रग असतो त्याचा जे डिसेंट्रलायझेशन आम्ही केलं आहे की RH आणि SDH मध्ये तो ड्रग उपलब्ध होता, आता त्याला आम्ही PHC स्तरावर उपलब्ध करून देत आहोत आणि मेडिकल ऑफिसर्सचं ट्रेनिंग सोबत सोबत घेत आहोत की त्यांनाच लोकांना ड्रग देता येईल. प्लस 3-3 महिन्यामध्ये जे लिव्हर आणि किडनी फंक्शन टेस्ट होतात किंवा बाकीचे टेस्ट होतात ते पण आता PHC मध्येच करण्यात येईल. त्याशिवाय सिव्हिल हॉस्पिटलमध्ये 4 काउन्सिलर्स घेण्याचा आमचा प्लॅन आहे and 1 grievance redressal helpline की सिकल सेल पेशंट्सला कधी पण गरज भासली की ते त्या नंबरवर कॉल करून विचारू शकता किंवा मदत मागू शकता. तर हा पूर्ण प्रोग्राम आता स्टेट गव्हर्नमेंट सोबत, CCMB सोबत आणि डिस्ट्रिक्ट प्रशासन यांचा एक ट्रायपार्टाईट प्रोग्राम आहे.